नमस्कार, मी सुवर्णा जोशी. सुरुवातीलाच बुलेटिनच्या एक मोठी बातमी आपण बघणार आहोत. रिकामे फ्लॅट्स, इमारती, हॉटेल्स, मंगल कार्यालय, लॉज, धर्मशाळा, अनेक क्लब्स, प्रदर्शन केंद्र, बँक्वेट हॉल, राहण्याची सोय असलेली क्रूज शिप्स या सगळ्यांना ताब्यात घेतलं जाणार आहे. कोविड नाईन्टीन बाधितांच्या संपर्कात आलेले आणि लक्षणं न दिसणारी लोक जी आहेत त्यांच्यासाठी विलगीकरण कक्ष उभारले जाणार आहेत. वॉर्ड ऑफिसर अशा ठिकाणी जेवण आणि इतर आवश्यक बाबी पुरवतील. जर इथे कोणी विरोध केला तर मात्र कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कारवाई त्यांच्यावर केली जाईल. अशा ताब्यात घेतलेल्या जागांच्या पैशाबाबत आणखी आदेश काढला जाणार आहे. त्या वॉर्डातील वरिष्ठ पोलीस इन्स्पेक्टर याबाबत कायदेशीर मदत करणार आहेत. आपल्याला खबरदारीचा उपाय म्हणून विलगीकरण कक्ष उभे करावे लागणार आहेत आणि म्हणून हा निर्णय घेतला गेलेला आहे. आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. स्वाती, खबरदारीचे उपाय योजले जात आहेत. एका बाजूला आपण बघतोय असलेली जी परिस्थिती आहे ती हाताळणं आणि दुसरीकडे हा आकडा वाढेल तेव्हा आपण सक्षम राहिलं पाहिजे, सज्ज राहिलं पाहिजे म्हणूनची कारवाई, काय सांगाल?
सुवर्णा, या घडीची ही अत्यंत अत्यंत मोठी बिग ब्रेकिंग आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण पुढचा धोका ओळखून महानगर mumbai महानगरपालिका आयुक्तांनी आता असे आदेश काढलेत आणि या आदेशानुसार या जे काही रिकामं घरं, फ्लॅट, जे काही शिप क्रूज जिकडे जिकडे लोकांना ठेवता येईल अशा लोकांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर वॉर्ड ऑफिसर ते त्या त्या वॉर्डातले वॉर्ड ऑफिसर हे या गोष्टी अक्वायर करतील, रिक्विजिट करतील, म्हणजे गरज पडली तर ते घेऊ शकतात आणि असे आदेश काढलेत. आणि या आदेशानुसार एखादा जर जर कोविड पॉझिटिव्ह पेशंट असेल आणि त्याच्या संपर्कात आलेले लोक आहेत पण त्यांना लक्षणं दिसत नाहीत, तर अशा लोकांना ज्यांच्यात लक्षणं दिसत नाहीत पण ज्यांना क्वारंटाईन करण्याची गरज आहे अशा लोकांना अशा ठिकाणी ठेवलं जाईल. mumbai ही सगळ्याधिक सर्वाधिक लोकसंख्येचं शहर आहे आणि त्यातही जिल्हा आहे आणि त्यातही महत्त्वाचं गोष्ट म्हणजे छोट्या घरांमध्ये दाटी दाटीने राहणारी लोक, विशेषतः चाळ आणि झोपडपट्ट्यांमध्ये हे दृश्य बघायला मिळतं. त्यामुळे एखादा जर तिकडे पेशंट सापडला एका घरात तर त्या घरामध्ये सगळ्यांना विलगीकरण ठेवावं लागेल, मग ते कुठे ठेवायचं? तर यासाठी महापालिकेनं पुढचा धोका ओळखत या अशा पद्धतीनं हे ऑर्डर्स काढलेले आहेत, जी खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आपण याचा यावरून असाही अंदाज बांधू शकतोय की पालिकेनं कदाचित जे मोठ्या प्रमाणावर संसर्ग होतोय तो आधीच ओळखलेला आहे, कारण mumbai मध्ये आकडा पॉझिटिव्हचा, corona बाधित रुग्णांचा आकडा हा खूप वाढताना बघायला मिळतोय आणि म्हणून हा खबरदारीचा उपाय जरी असला तरी मोठी गोष्ट म्हणजे हा पुढचा धोका असू शकतो हे ओळखून प्रवीण सिंह परदेशांनी असे आदेश काढलेले आहेत की जी मुंबईमध्ये आपण बघू लाखभर तरी, लाख दीड लाख तरी घरं आहेत अशी की जी बांधून तयार आहेत पण ती विकली गेली नाहीत, अशा घरांचा पण याच्यामध्ये समावेश होतो होऊ शकतो.
नक्की. खरं आणि हे या घडीला फार महत्त्वाचं आहे स्वाती, कारण विलगीकरण कक्ष हे हॉस्पिटल्समध्ये आत्ता तूर्तास तयार होऊ शकत नाहीत, ते तसे निर्माण केले जाऊ शकत नाहीत, म्हणून अशा प्रकारचा खबरदारीचा उपाय योजला जातोय.
लग्नासाठी.
धन्यवाद स्वाती, आपण ही माहिती दिल्याबद्दल. अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. पुढच्या.